आजच्या तो व्यक्ती आंदोलन बेकायदेशीर आंदोलन करतो. सगळ्यात हो हो नाही नाही बोलू द्या तरी माझं म्हणणं.
पाहिजे तुम्ही असं काय करताय? हा हा,
तर शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि छत्रपतींच्या आमच्या या आरक्षणामध्ये दुसऱ्या कुणालाही घेऊ नये.
या ठिकाणी सातारा जिल्ह्यातून बरोबर हा GR रद्द करण्यासाठी हे सुद्धा ह्या मुंबईतलं आरक्षण
कामा नये, आपल्याला कामा नये, आपल्याला कुणीही नावं ठेवता कामा नये, गालबोट असता का ठेवता कामा नये, गालबोट असता कामा नये. इथून आपण कुठे जायचंय?
Collector office
collector ऑफिसला जायचं. तिथं बाहेर आणि आपल्यातले जे प्रमुख वक्ते आहेत ओबीसी,
झालं एकदम
आहे का नाही?
त्यांनी सगळ्यांनी त्या त्या ठिकाणी आपापली
एकच नंबर,
हे मागच्यांनी घ्या सगळ्यांनी आपल्या.
भूमिका मांडायची, प्रत्येकानं बारकाईने ती ऐकायची आणि तो मेसेज घेऊन तळागाळापर्यंत जायचंय.
एकच नंबर वैभवजी, सुंदर.
लक्षात आलं का? चला घोषणा द्या.
थांबा जरा 2 मिनिट, ते बोर्ड सगळे व्यवस्थित द्या.
मी बोलतोय आता. हॅलो,
मागणी काय आहे तुमची?
हो,
आता तुम्ही मोर्चा काढलाय, कोण कोण सहभागी झाले, कोणाच्या संदर्भात काढलाय, काय
ओबीसी बोलती लोकांना किंवा ओबीसी बोलती लोकांना किंवा ओबीसीतल्या लोकांना निर्णय घ्यायला लावलेला आहे. आणि आपली ताकद संपूर्ण 52% आणि 22% BC असे 74% सर्व समाज या लोकशाही मार्गातून सर्वांना ह्या प्रस्थापितांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही आणि ओबीसी आणि BC हे सर्व सत्तेमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच आम्हाला या निमित्तानं सांगायचे.
आपण हा जो GR आहे
या पुढे या तुम्ही.
हा जो GR सर्व सकट जो त्यांनी घेतलेला आहे,
सगळ्यात महत्वाचा
या तुम्ही पुढे.
सुरेश कोरडे, वाई.
की महाराष्ट्र शासनाने हा जो काही GR काढलेला आहे, हा GR काढताना अखंड महाराष्ट्र आणि अखंड भारतानं पाहिलं की एक उठतो व्यक्ती मराठा समाजातील एक खाली हा GR काढायला लावतो आणि गादीवरती बसून अंथरून घेऊन पांघरून घेऊन एक न्यायाधीश आपली यंत्रणा पूर्ण यंत्रणा त्याच्या पायाशी बसून हा GR 5 मिनिटांमध्ये 10 मिनिटांमध्ये पुन्हा करेक्शन करायला लावतो. ग्रामसभेचा GR म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ग्रामसभेचा कुठला ठराव नाही आहे. जर महाराष्ट्र शासनाचा आज आम्ही धिक्कार करण्याचा एकमेव उद्दिष्ट एवढंच आहे की GR काढत असताना संपूर्ण यंत्रणा जी आहे ती राबवली जाते. महिना 2 महिने 1 वर्ष GR काढण्यासाठी लागलं जातं, परंतु जरांगेसारखा व्यक्ती आज उठतो, शासनाला वेठीस धरतो, 10 मिनिटांमध्ये हा GR बदलतो. याचा अर्थ सरकारला वेठीस धरून हा GR काढलेला आहे. म्हणून आम्ही सर्व हे जे OBC बांधव आहेत तो हा GRचा आम्ही जाहीर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, OBC समाजामध्ये कुठल्याही OBC समाजामध्ये एकूण 374 जाती आहेत आणि आता आणखीन एखादा जात, एखादा प्रवर्ग जर त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा झाला तर OBC आरक्षणाला हा खूप मोठा धक्का आहे. त्यामुळे आमचं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु ते OBC मधून नको. OBC मधून जर आरक्षण दिलं तर हा महाराष्ट्र पेटून उठू. आजपर्यंत OBC
काय करा माहितीये का? फोटो आहेत ना फोटो, अहो मी काढतो ना फोटो तुमचा, तुम्ही जावा ना पुढे.
हा हा रासप त्यांना बोलव ना, त्या सूटवाल्यांना बोलव ना.
नमस्कार.
रासपचे राज्य अध्यक्ष इथं आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य रासपचे पक्षाध्यक्ष काशीनाथजी शेवते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा जरा बाईट घ्या तुम्ही.
नमस्कार, मी काशीनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेशाध्यक्ष. आज OBC समाजाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी संपूर्ण OBC समाज हा सातारा पोवई नाक्यावरती एकवटला आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका सुरुवातीपासूनच ज्यावेळेस जरांगे पाटलांनी छगन भुजबळ साहेबांच्यावरती सुरुवातीला भाष्य केलं, त्यावेळेस राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की भुजबळ साहेब हे आमचे OBC समाजाचे माइलस्टोन आहेत आणि ते आमचे OBCचे बहुजनांचे नेते आहेत, ते एकटे आहेत असं समजू नका. आणि त्या दिवसापासून राष्ट्रीय समाज पक्ष हा OBC आरक्षणासंदर्भात भुजबळ साहेबांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या बरोबर आहे. आणि आता जे काय ह्या शासनानं जे घटनेची मोडतोड करून जे मराठ्यांना OBCतून आरक्षण द्यायचा घाट घातलेला आहे तो या शासनाने त्वरित थांबवावा आणि जे अनधिकृतपणे जे काही दाखले 60-70 हजार सुटलेले आहेत कुणबीचे ते दाखले रद्द करावेत, ही आमची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. मराठा समाजाला निश्चितपणे आरक्षण मिळालं पाहिजे, पण त्यांचा स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि OBCचं आरक्षण. चुकलं वाकलं सांगत जबर का.
पुढे जायचं नाही कोणी, संविधानाची प्रत मध्ये राहील. थांबा.
भारतीय समता परिषदेचा, अखिल भारतीय समता परिषदेचा,
विजय असो. बर का, हातात हात धरा आणि वरती करा. हातात हात धरा. एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. हम सब हम सब
एक है, एक है.
सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा सातारा ओबीसी संघटनेचा एकच पर्व, एकच पर्व,
विजय असो. विजय असो. ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
आम्हाला हवी लोकशाही,
आम्हाला नको झुंडशाही,
आम्हाला हवी लोकशाही,
आम्हाला नको झुंडशाही. हळूहळू हळू चला.
ओबीसी सर्व,
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा, समता परिषदेचा, ओबीसी संघटनेचा
हळूहळू चला, हळूहळू. विजय असो. विजय असो. विजय असो.
दादा तुम्ही त्या घोषणा द्या, तंट्या तंट्या बिंट्याच आहेत. दादा तुम्ही चालू करा. दादा दादा
ओबीसी सर्व,
संविधानाची प्रत वर धरा.
विजय असो.
हळू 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 हळू.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
बाबासाहेब
विजय असो.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो.
हळू हळू.
देश वाचला, देश वाचला.
ओबीसी वाचला तर ओबीसी सर्व,
गणेश गाडी घेऊन ये.
ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी वाचला तर ओबीसी वाचला तर सातारा ओबीसी संघटनेचा सातारा ओबीसी संघटनेचा
ओबीसी सर्व. विजय असो. विजय.
ओबीसी विजय असो, विजय असो.
भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा. एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व,
एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व.
ओबीसी ओबीसी संघटनेचा हम सब हम सब समता परिषदेचा समता परिषदेचा हम सब हम सब
विजय असो. एक है, एक है. विजय असो, विजय असो. एक है, एक है. भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, धिक्कार असो. ओबीसी सर्व.
माननीय छगन भुजबळ साहेबांचा, माननीय छगन भुजबळ.
हा?
जय ज्योती, शिवाजी महाराजांचा एकच पर्व, एकच पर्व,
जय क्रांती. कोण? हो. ओबीसी सर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व.
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
द्यायचे म्हणून यांना सांगा ना.
निवेदन घेऊन गेटच्या समोर जाऊन घोषणा तिथं बोलण्यापेक्षा इथं घोषणा.
नाही नाही, आपल्याला निवेदन द्यायचे यात कळलं पाहिजे ना.
सगळ्यांनी कृपया शांततेत सगळ्यांनी ऐकून घ्यावं. पहिल्यांदा.
नाही, नाही, सुरुवात कर ना. अरे पण सुरुवात कर, ऐका ना.
एकच पर्व, हम सब भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, ओबीसी संघटनेचा.
मी सगळे.
आरक्षणाच्या संदर्भामध्ये उभं करून समाजामध्ये जो तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो मूलतः चुकीचा आहे. त्या प्रवर्गानिहाय जाणार नाही आहे. ते सोडून ज्यांना कुणलं म्हणजे तो ओबीसी घटकावर पूर्णपणे अन्याय आहे आणि तो अन्याय होणार नाही याची दक्षता शासनाने घेतली पाहिजे. आम्ही ओबीसी आणि सर्व प्रवर्गातली मंडळी SC ST N वर्ग एकत्र येऊन या घुसखोरीला कडाडीनं विरोध करू आणि शासनाला या घुसखोरीला रोखण्यासाठी जेरीस आणल्याशिवाय राहणार नाही.
साखर कारखाने नाही आहेत कुठले, आम्ही श्रीमंत मंडळी नाही आहे, आमच्यातले अजून तळागाळातच गोरगरिबी आहे आणि असं असताना सुद्धा आमच्यावर हा अन्याय कशासाठी करतंय सरकार? का तर आम्ही गोरगरीब मंडळी लवकर एकत्र येऊ शकत नाही म्हणून पैसा कमी पडतो आमच्यातल्या तळागाळातल्या लोकांच्याकडं. ह्याचा विचार करायला नको का? उचल जिल्हा परिषद पंचायत समिती सगळं आमच्या हातातून काढून घ्यायचं आणि कुणबी म्हणून त्यांचे आलेले तिथं उभे राहणार आणि त्यांच्या लोकांनाच सवलती मिळणार. आमच्या लोकांनी कुणाकडे काय मागायचं, कुणाला भीक मागायची सांगा ना मला. म्हणजे आम्ही का जाता पेपरला बातमी वाचली मी, मला बरं वाटलं थोडं की आपली जातीनिहाय हा जनगणना हा.
प्रत्येकानं ऐका, विनंती आहे.
एक एक मिनिट, एक एक मिनिट.
मी बोलतो आता. भाग असा आहे की 1 सप्टेंबर 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो तातडीचा अध्यादेश काढलेला आहे की ज्यामुळे एक प्रस्थापित समाज की ज्याचे सर्व गेले 400-500 आहे त्या समाजाला या 27% आरक्षणामध्ये आरक्षण देऊन त्यामुळे 54% जवळजवळ 6.5 ते 7 कोटी संविधानिकरित्या गंडांतर आणलेला आहे. त्याच्या विरोधात तो GR आहे तो रद्द करावा आणि ह्या महाराष्ट्र शासनाने त्याचा जाणीवपूर्वक विचार करून महाराष्ट्र शासनाने त्याचा खऱ्या अर्थाने या ओबीसींच्या हितसम माळी वंजारी हे सर्व लोक अगोदर जे अपंग आहेत, हतबल आहेत, ह्या लोकांना अजून सगळ्याच प्रकारे सर्वार्थाने संपवण्याचं काम या शासनाच्या आणि GRच्या माध्यमातून झालेलं आहे.
वरती चालू आहे तेव्हा आपण सगळे एक हो.
करतो की या सातारा जिल्ह्यामध्ये ओबीसीची जी सरपंच पद आहे त्यामध्ये अनुसूचित जातीचा 2 गट कमी केलेले आहेत, ओबीसीचे 2 गट कमी केलेले आहेत. ज्या गटामध्ये ज्या लोकसंख्या जास्त आहे अशी लोकसंख्या कमी केलेली, ती रिक्त पद ठेवलेले आहेत ओबीसीची. ही ओबीसीचे पद भरण्यासाठी ओबीसीने पुढे यायला पाहिजे आहे. आणि मी वंचितच्या पक्षामार्फत सर्वांना एक हितगवाही देतो की इथं मायक्रो ओबीसी आहे, या मायक्रो ओबीसीला वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि भविष्यात त्यांनाच फक्त उमेदवारी देणार आहे.
चला चला एक मिनिट चला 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 साहेब, हो साहेब एक मिनिट, लाईव्ह चालू आहे साहेब, एक मिनिट, मीडिया मीडिया
थांबा जरा, वेळ पाठीमागे तुमच्या आले
लाईव्ह चालू आहे, इकडे बघा ना, इकडे बघा,
बरेच लोक आले.
जरा एक मिनिट.
ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही गोष्ट नाही, इथं नाही गोष्ट.
कसं उभा बघा.
पोच आणि एक प्रत ठेवा.
जिल्हाधिकारी सातारा येथे आपण आलेलो आहोत.
निवेदन साहेब ते इथं आपल्याला ते सन्मान्य सर आम्ही या ठिकाणी घेऊन आलोय.
दाखवू फक्त त्या माध्यमातून ह्या सर्व तालुका लेवलचे जे कुणबी नोंदी करण्याचं रोचक असावा ही अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मला या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगायचं आहे की हे लोकशाहीचं राज्य 1947 नंतर अस्तित्वात आलं, आपल्या ठिकाणी डेमोक्रेसी सुरू.
पुरातनातले जरी
हायकोर्टाने निर्णय घेतला होता, हायकोर्टाने निर्णय घेतला होता.
त्यातले गरीब शोधून द्या ना. आरक्षण देताना तुम्ही सरसकट द्यायचं म्हणताय, सरसकट दिलेलं आहे.
दिलेलं आहे 10%.
श्रीमंत माणसं आम्ही आमच्या पोरा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य या ठिकाणी आणलं, रयतेचं राज्य या ठिकाणी आणलं. सोळ काळ देखील या आंदोलनात पडलेलं आहे, कारण आम्ही सगळं डोळ्यांनी पाहतो इथं काय चाललं आहे. तेव्हा साहेब तुमच्यासारख्या सुज्ञ अधिकाऱ्यांनी यात निश्चित
एक मिनिट थांबा फक्त.
दादा, हो दादा, मी काय सांगितलं, फोटो घ्या, बोलायला तिकडं.
ऐका की.
बरं असू दे, असू दे, थांबा, असू दे.
अहो ते पत्रकार आहेत ते संपवण्याचा जो घाट ज्या ज्या पद्धतीनं गावातील ज्या ज्या पद्धतीनं गावातील कुळातील एका व्यक्तीला जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर.
तर अशा पद्धतीनं समता परिषद
अहो, जरा हळू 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 घ्या की, हळू घ्या ना राजा.
Live चालू आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक तुम्हाला बघतायत. अशातर्फे संपूर्ण ओबीसी समाजातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदन देऊन ओबीसी समाजाचे सर्व नेते, कार्यकर्ते व लोक इथं उपस्थित आहेत.
अधिकाऱ्यांच्या मार्फत ग्रामीण प्रशासनामध्ये काय चाललंय, काय चाललंय, तुम्ही विचारलं आहे की नाही?
कोण तुम्ही बोलताय का? बोलताय का?
करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी जमलोय. त्यानुसार 52% ओबीसी होता, आज तो 60%च्या वर गेलाय. त्याला आरक्षण मात्र 19% आणि आरक्षणाची मर्यादा जी दिलेली आहे.
आम्हाला देणार
आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या ओबीसी समाजावर अन्याय न होता ज्यांना तुम्हाला आरक्षण द्यायचं तुम्ही दिलंच गेलं पाहिजे. तो ओबीसीचा खरा अर्थ जो आहे तो ओरिजिनल बॅकवर्ड क्लास, गावात राहणारे मागासवर्गीय आणि गावात राहणाऱ्या मागासवर्गीयांच्यावर अन्याय जर झाला तर गाव कुसाबाहेरच्या राहणाऱ्या लोकसुद्धा अन्याय होईल आणि धनसंपत्ती सत्ता असणाऱ्या लोकांना पुन्हा आरक्षण जर दिलं गेलं.
हो, बोलताय का?
द्या द्या.
निषेध करतो की ज्या पद्धतीने झुंडशाहीला बळी पडून त्यांनी असा असंवैधानिक तो अत्यंत निंदनीय बाब आहे. कसं असू शकतं हा मोठा प्रश्न आहे. आणि हे ह्या पद्धतीने जर शासन चालवत असेल तर ते महाराष्ट्रात येणाऱ्या ठिकाणी आता शासनाने सरसकट सगळ्यांना कुणबी आपल्या कास्ट व्हॅलिडिटी देण्यासाठी सांगितलं आहे, तोही कुठेतरी चुकीचा विषय. कारण ज्या पद्धतीनं कुणबी नोंदीत बनवण्यात आल्या आहेत त्या पूर्णपणे मी सांगतो या ठिकाणी खोट्या नोंदी संपूर्ण महाराष्ट्रातून बनवल्या गेलेल्या आहेत. त्यात कुठंतरी छेडछाड करून कागदोपत्रा, जुन्या कागदोपत्रात छेडछाड करून स्वतः अधिकाऱ्यांना हाताशी धरून ते कुणबी नोंदी बनवलेल्या आहेत. आणि या पद्धतीनं जर कुणबी नोंदी बनल्या गेल्या तर तो कुठंतरी हा अख्खा समाज जो मराठा समाज म्हणून आहे तो बहुल मराठा समाज या ओबीसीत येऊन कुठंतरी ओबीसीला मोठ्या प्रमाणावर धोका आहे. दुसरा विषय, जरांगे साहेब म्हणतात की आम्हाला आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांसाठी पाहिजे. तुम्ही जर वास्तविक सगळे आत्ताचे तुम्ही GR बघितले, आपल्या आरक्षणात आपल्या निकाल बघितले, तो MBBSचा असो किंवा कोर्टाचा आत्ता आणि सेट नेटचा लागला निकाल आत्ता जूनमध्ये, तो पाहिला तर SWE आणि EWS या दोघांचे म्हणजे जर हा विचार केला तर यांना कुठल्याही शैक्षणाचा गरज नाही किंवा नोकऱ्यांची गरज नाही. यांना फक्त ओबीसींच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्या जागा आहेत त्या बळकवायच्या आहेत, त्यांना फक्त सत्ताकारण करायचं आहे, दुसरं काही करायचं नाही. जय ओबीसी, जय ज्योती मल्हार.
रद्द करण्यासाठी आम्ही ओबीसी बांधव या ठिकाणी, आणि म्हणून ओबीसी बांधव हा एक तर दलित, दुबळा, रंजला गांजलेला आणि दिवसभर काम करेल तर संध्याकाळी चूल पेटणार. 50 साली संविधान अस्तित्वात आलं, संविधानाच्या माध्यमातून हा देशाचा कारभार चालतो. असं असताना देखील निजामाच्या काळातील जुनं काढून निजामशाहीतील जे काही उल्लेख आहेत त्याचा वापर करून या ठिकाणी एक प्रस्थापित जातीला जे झुकतं माप देण्याचा प्रयत्न चालू आहे त्याला आमचा आग्रह आहे की निजामाचं राज्य परत आपल्याला आणायचंय. एवढं छत्रपतीच्या ह्या महाराष्ट्राला लांछनास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी आम्ही ओबीसीच्या ह्या समता परिषदेच्या आणि छगन भुजबळ साहेब आमचे
पुढे आलेला आहे. खऱ्या अर्थाने या समाजाला आरक्षण आणि हक्क हा अबाधित राखावा. खऱ्या अर्थाने या सरकारनं ज्या पद्धतीनं ओबीसी बांधवांना अंधारात ठेवून हा शासन निर्णय केला त्या शासन निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीनं आजचा या निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्य सरकारला आणि ह्या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की खऱ्या अर्थानं ओबीसी हा समाज हा मागासले स्वरूपाचा असून अजूनही ह्या समाज पूर्ण ताकदीने सक्षम झालेला नाही आहे. तर ह्या निवेदनाची दखल घेऊन या राज्य सरकारनं ओबीसी बांधवांना.
समाजामध्ये मला वाटतं 300 हीच विनंती मी या शासनाला आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
साहेबांना निवेदन देण्यात आलं, जी आज ओबीसी आणि दिली पाहिजे, आता लढाई लढण्याची खरी गरज आहे. मला या ठिकाणी मी सर्व ओबीसींना असं आवाहन करतो की आपण आता घरात बसता कामा नये, आपले कामधंदे सोडून आपण आता रस्त्यावरची लढाई लढून आपले हक्क आणि अधिकार अस्तित्वात राखण्यासाठी ही लढाई आपण या लढाईमध्ये सर्वांनी सामील व्हावं असे या माध्यमातून मी आवाहन करतो.
हे जी GR काढलाय ते उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्य ह्याच्यावर हा खरा प्रश्न आम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना आहे की तुम्ही ह्याच्यावर बोललं पाहिजे, ओपन येऊन बोला, नाहीतर आम्ही ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस तुम्हाला आमची ओबीसी ताकद दाखवू आणि तुम्हाला सत्तेतनं बाहेर काढू आम्ही, एवढंच मला सांगणं आहे. बांधवांना विनंती आहे की जो कोणी उमेदवार घरी तुम्ही सांगा, घरातल्या सगळ्या माणसांना सांगा की अजिबात पहिला प्रश्न विचारा, तुम्ही GR कधी रद्द करणार तेव्हा मत मागा आमच्या दारात या, ही आमची मागणी खरी. प्रत्येक प्रश्न पक्षाच्या उमेदवाराला ही प्रश्न विचारा की आम्हाला मत मागायच्या आधी आमच्या GRचं काय करणार आहे, GR cancel करा तेव्हा आम्हाला मत मागाय या, ही आमची भूमिका आहे. एवढंच बोलायचं.
चला, अजून कोण बोलणार आहे का? कोण बोलणार आहे का अजून?
तर आम्ही GR काढणार आहे, पण आता तसं झालेलं नाही. जर आपण प्रत्येक साक्षीदृष्ट्या बघितलं तर ओबीसीच्या ह्याच्यातून जर त्यांना आरक्षण देत असेल, तुम्ही हा GR काढताय, सुरुवातीला जर तुम्ही आम्हाला सांगताय की तुमच्याला धक्का लागणार नाही आणि त्यानंतरही तुम्ही GR काढता, आणि या गोष्टीचा पूर्णपणे आम्ही ओबीसी समाज तीव्र निषेध व्यक्त करतो.
कोण बोलते का राहिले? कोण बोलायचं?
देऊ नका हे संविधानानं ठरलेलं आहे, परंतु ज्यांना आरक्षण, ज्या गरजवंतांना आरक्षणाची गरज आहे त्यांनाच आरक्षण देऊन आणि.